Global Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर खासदार निलेश लंके यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस.
महिलांना बसून द्या ना, त्यांची तक्रार आहे. तुमची तक्रार नाही साहेब, तुम्ही त्या साईडला व्हा ना मागे. तक्रारदार महिला थांबा, राहू दे तुम्ही.
मी अ, लबडे मीरा, मी अ, शेवगावरूनच आहे, पण नगरमध्येच राहते. पण मी येडेश्वरी नावाच्या स- संस्थेमध्ये मी अ, म- पाच टोटल रकमेचं पाच लाख पंधरा हजाराचं असं डिपॉझिट केलेलं होतं. मी त्यांना सहा महिन्यासाठी अ, हे डिपॉझिट केलेलं होतं आणि मी त्यांना सांगितलं होतं की मला हे पैसे लागतात आणि ऑपरेशनसाठी लागतात आणि हे आईच्या नावावर, वृद्ध आईच्या नावावरती मी केलेलं होतं. आणि अ, ती आई आणि आम्ही त्यांच्याकडे राह आई त्यांच्या अ, अजून त्यांच्या तिथे राहत होती आणि अशा पद्धतीने त्यांनी म- माझ्यावरती भरपूर साऱ्या प्रकरणामध्ये अन्याय केला, भांडणं तंडणं सगळं वादंग केलं, तरी पण आम्ही शांतच बसलेलो. आणि पंधरा मे रोजी आम्ही त्यांच्या तिथे संस्थेमध्ये गेलो. त्याच्या संस्थेमध्ये गेल्यानंतर त्यांनी आईला, बायकोला सगळ्यांना बोलवलं आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीचे लोक सुद्धा तिथे होते आणि त्यांनी नाही का बँक बंद करून माझ्यावर अ, दिलेल्या लेटरमध्ये, अर्जामध्ये मी पूर्णपणे मेन्शन केलेलंच आहे आणि पूर्णपणे माझा दरवाजा बंद करून सर्वत्र अन्यायच अन्याय केला गेला. आणि नंतर बाहेर आल्यानंतर मग ब- बाहेरचे नातेवाईक सुद्धा मध्यस्थी आल्यानंतर त्यांच्यावरही अन्याय. ह्याच पद्धतीने अ, सगळं त्यांनी अ, गुंड प्रवृत्तीचे लोक ठेवून व्हिडिओ शूटिंग, फोटोज काढणं, वाईट वाईट अ, कृत्य केले सर त्याने. आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनमधून माझा श्वास वगैरे सगळं बंद झालेलं होतं. तर अ, आम्ही अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवलं गेलं. तिथे सुद्धा नाही का तिथून रिपोर्ट्स वगैरे दिलं त्यांनी. आणि इथं आल्यानंतर आम्ही जी नोंद देत होतो त्या नोंदीच्या पद्धतीने अ, समोर पोलीस स्टेशनला देत होतो, सांगत होतो नाही तुम्ही शॉर्टकट सांगा आणि शॉर्टकट पद्धतीनेच आम्ही नाही का ती अ, नोंद करणार आहोत. अशा पद्धतीने त्यांनी नाही का आमच्याकडून शॉर्टकट पद्धतीने काय अ, त्याच्यामध्ये त्यांच्या पद्धतीनेच मेन्शन केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला ऑनलाईन प्रिंट काही दिलीच नाही त्यांनी. आणि नंतर दुसऱ्या दिवशी ती गेली, दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच्यामध्ये चुका आढळल्या. आम्ही दुरुस्तीसाठी म्हटलं तर हे साहेब नाही आहेत, हे पंधरा दिवस सुट्टीवर गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही अ, चार पाच दिवस चकरा मारून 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 गेलो, तरी सुद्धा त्याच्यामध्ये दुरुस्त्या काही प्रे- मिळालेल्याच नाहीत. आणि अ, ती आम्हाला एफ आय आर काय आणि एन सी आर काय यातला फरकच माहीत नाही. आम्ही कधी पोलिसाची पायरी चढलेलो नाही, अशी कोर्ट कचेरीची पायरी चढलो नाही, आम्हाला काय माहिती आहे.
एफ I आरमध्ये जास्त स्ट्रॉंग गुन्हा असतो का एन सी आरमध्ये काय असतं हे आम्हाला तर आम्हाला तसं कळणार की ह्या ज्या सगळ्या पद्धतींचा माझ्यावरती अन्याय होतच राहिला. पण ह्या ह्याच्यातून ह्याच्यातून सुद्धा साहेब जे एस पी साहेब, भदाणे साहेब यांचं यांचंही मला तुम्ही आतमध्ये या, त्यांना हाणामारी केली असा तसा आरोप लावण्यात गेला आणि त्यांच्याकडूनच आमच्यावरती गुन्हे दाखल गेले. आमच्यावरतीच आमचेच पैसे असून आमच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल केले गेले. त्यांनी तीनशे चोवीसचा एक गुन्हा आमच्यावर दाखल केला, परत तो मागे घेण्यासाठी पैशांची लोटवालोटा चुरा चिरागिरी झाली, तिथे सुद्धा अन्यायच अन्याय झालेला. आणि हे मला त्यांनी नंतर चेक चेक स्वरूपातही दिलं, तरी सुद्धा मला पैसे देतो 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 आजपर्यंत आठ दहा महिने झालेले आहेत, तरी सुद्धा मला माझ्या कोणत्याही स्वरूपामध्ये पैसे मिळालेले नाही आणि माझ्यावरती कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. तरी पण मला इथं न्याय मिळावा. लंके साहेबांबद्दल मी भरपूर सारं जाणून आहे आणि लंके साहेबांनी आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे त्यांची कार्याची महती ही माझ्यासमोर आहे आहे आणि मी ऐकतही असते. आणि लंके साहेबांनी आज कोविडमध्ये जे चांगल्या प्रकारचं कार्य केलं त्याच्याबद्दलही मला पूर्णपणे माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असताना मी एका खेड्यातील मुलगी, माझ्यावर झालेला अन्याय तो दूर करण्यासाठी आणि दूर करण्यात यावा, माझी गेलेली कष्टाची रक्कम मला परत मिळावी, असे अनेक असतील लोक, पण ते ते नाही येऊ शकत लंके साहेबापर्यंत. आजही मला अचानक रात्री कळल्यानंतर मला घरी रात्रभर झोप नाही आलेली. मी कसं बसं ते लेटर पटापट पटापट टाईप केलं आणि सरांसमोर मी ते सादर केलेलेच आहे. माझ्यावर झालेला पूर्णपणे अन्याय लंके साहेबांनी दूर करावा आणि मला माझी रक्कम परत देण्याची त्यांच्याकडून मागणी करावी, कारण ते व्यक्ती देतो देतो इथपर्यंतच आहेत आणि पूर्णपणे अजूनही मला डिवायडेशननी देतो ह्या पद्धतीने मध्यस्थी पण घातले. माझे सासरचे लोक सुद्धा मध्यस्थी आहेत, गावातील लोक सुद्धा, राजकारणी लोक सुद्धा मध्यस्थी आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांनी जुमानलेलं नाही. लॉय लोक सुद्धा मध्यस्थी आले तरी सुद्धा जुमानलं नाही. तरी पण त्यांनी मला लंके साहेबांनी याच्यावरती नाही का ऍक्शन घेऊन काहीतरी मला न्याय द्यावा आणि माझी रक्कम मला मिळावी हीच अपेक्षा, न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे सर.